आई वडिलांचं निधन झालेलं, बहिणीनं सांभाळ केला, तीनशे रुपयासाठी दिवसभर मजुरी करायचा, त्याला अख्खा महाराष्ट्र Suraj Chavan या नावापेक्षा बुक्की टेंगुल किंवा गोलीगत धोका या नावाने ओळखतो. सोशल मीडियावर तो प्रचंड फेमस आहे, आपल्या सगळ्यांना तो माहीतच असेल, परंतु सध्या त्याच्यावर टीका खूप जास्त होते. याचं कारण म्हणजे त्याला बिग बॉस मध्ये एंट्री मिळालेली आहे आणि या कारणामुळे टीका होते. खरंच टीका करण्यासारखं Suraj Chavanनं काही केलेलं आहे का हे समजून घेऊया. Big Boss Marathi season five सुरू झालेला आहे. यामध्ये आपल्याला महाराष्ट्राची प्रचंड फेमस अभिनेत्री वर्षा उसगावकर सोबतच छोटा पुढारी पण दिसत आहे आणि त्याचसोबत सगळ्यात जास्त कॉन्टेस्टंट जर कोणी असतील तर ते आहेत रील स्टार आणि यामध्ये नंबर आहे Suraj Chavanचा. बाकीच्यांची एवढी चर्चा होत नाही, परंतु Suraj Chavan जेव्हा बिग बॉस मध्ये आला तेव्हा त्याच्यावर खूप जास्त टीका होत आहे. याचं कारण म्हणजे तो ज्या प्रकारचा कॉन्टेंट बनवतो त्याचं देत आहेत किंवा बरेच जण असं म्हणत आहेत की याला बाहेर काढून टाका, अशा माणसांना जर घेतलं तर बिग बॉसचं नाव खराब होईल किंवा बिग बॉसची पातळी खाली गेली असं लोक समजतील, अशा प्रकारच्या सोशल मीडियावर टीका होत आहेत. आता इथपर्यंत तर ठीक आहे, पण खरंच Suraj Chavanवर टीका करण्यासारखं त्यानं काय केलेलं आहे? बस त्यानं काय केलं असेल तर स्वतःची परिस्थिती बदलण्यासाठी त्यानं कॉन्टेंट केला. त्यानं कॉन्टेंट कसला का बनवू द्या, ज्याला जो कॉन्टेंट बनवायचा आहे तो बनवत असतो, त्याची ती एक कला असते आणि त्या कलेमुळेच आज तो फेमस आहे. जर मला एक सांगा, जर त्याने तशा प्रकारचे व्हिडिओ बनवले नसते, जो काही तो बनवत आहे तशा प्रकारचे जर व्हिडिओ बनवले नसते तर तुम्ही किंवा आम्ही त्याला ओळखू शकलो असतो का? नाहीच ना. आणि जे चार चौघामध्ये आम्ही खूप शहाणे आहेत असं म्हणून जे मिरवत असतात ते फक्त येऊन सल्ला देऊ शकतात, पण मदत कोणी करत नाही. आता तुम्हीच विचार करा, जो माणूस तीनशे रुपयांना मजुरी करायचा आज तो बिग बॉस मध्ये पोहोचलेला आहे. यापेक्षा अजून अचिव्हमेंट काय असू शकते? तीनशे रुपये कुठे आणि बिग बॉस कुठे, आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झाला ते वेगळं. तर या कारणामुळे स्वतःची कला जोपासलेली आहे. म्हणजेच ते पहिल्यापासून म्हणतातच ना, कोणतंच काम करण्यात लाज बाळगायला नाही पाहिजे. अगदी त्याच प्रकारे त्यानं जो काही कॉन्टेंट बनवलेला आहे त्याच्याच हिमतीवर तो आज तिथपर्यंत पोहोचलेला आहे. फक्त तो तशा प्रकारचा कॉन्टेंट बनवतो म्हणूनच त्याला हेट करणं चुकीचं आहे. परंतु तुम्हा आम्हाला काय माहिती प्रत्यक्षात तो कसा आहे, जेव्हा आपण पर्सनली तेव्हा भेटू बोलू तेव्हाच कळेल की तो नक्की कसा आहे. तो अँगल वेगळा झाला, परंतु तो आपलं एंटरटेन करतोय आणि याच कारणामुळे तो फेमस झालाय. त्याची ती एक कला आहे. म्हणून तो कसा का असेना त्याच व्हिडिओच्या हिमतीवर तो बिग बॉस पर्यंत पोहोचलेला आहे. यामुळे हेट न करता त्याला एक इन्स्पिरेशन टाईपमध्ये बघायला पाहिजे.